नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलावर रविवारी रात्री झालेल्या भीषण अपघातामध्ये ट्रकमधील पोलादी सळ्या टेम्पोच्या काचा फोडून आतमध्ये शिरल्या. या लोखंडी सळ्या टेम्पोच्या मागच्या भागात बसलेल्या तरुण मुलांच्या शरीरात शिरल्या. यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला. दरम्यान अपघातातून बचावलेला विक्रांत ठाकूर यानं अपघातानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला तेव्हा रविवारी रात्री नेमकं काय घडलं हे सांगितलंय. आम्ही सकाळी दहा वाजता गेलो, धारणगावला गेलो होतो, तिथून आम्ही परत येत होतो. आम्ही संध्याकाळी साडेपाच वाजता धारणगाववरून निघालो होतो. परत परत येत असताना सय्यद पिंपरी इथं मला माझा मित्र दिसला. मी त्याला गाडीतून हात दाखवला, त्यानं मला सोबत येण्यास सांगितलं. तेव्हा मी टेम्पोतील सगळ्यांचा निरोप घेऊन खाली उतरलो. त्यानंतर टेम्पो पुढे गेला आणि द्वारका उड्डाणपुलावर अपघात झाला. उड्डाणपुलावर एक ट्रक बिना लाईटचा उभा होता. आमच्या टेम्पोत पंधरा ते सोळा जण होते. मी अपघाताच्या दहा मिनिटं आधीच टेम्पोतून खाली उतरलो होतो. मी सगळ्यांना सांगितलं होतं की मी मित्रासोबत जातो असं विक्रांतनं सांगितलंय. केवळ दैव बलवत्तर असल्यामुळं विक्रांतचा जीव थोडक्यात बचावला. लोखंडी सळ्या शरीरातून आरपार. द्वारका उड्डाणपुलावर टेम्पोनं मागून लोखंडी सळ्यांनी भरलेल्या ट्रकला धडक दिली. यावेळी टेम्पोच्या मागे असलेल्या वाहन टेम्पोवर येऊन आदळलं. दोन्ही गाड्यांमध्ये सापडल्यानं ट्रकमधील लोखंडी सळ्या टेम्पोत बसलेल्या लोकांच्या शरीरात शिरल्या. या टेम्पोत काही तरुण मुलं होती. त्यांनी टेम्पोत मजामस्ती करतानाचे स्टेटस सोशल मीडियावर शेअर केले होते. त्यानंतर काही वेळातच हा अपघात झाला. पोलादी सळ्या शरीरातून आरपार गेल्यानं अनेक जण गंभीरपणे जखमी झाले. शरीरातून बराच रक्तस्राव झाल्यानं आठ मुलांचा जागीच मृत्यू झाला.